आज आपण एकदम सोप्या पद्धतीने उन्हामध्ये न वाळवता आवळा कँडी बनवणार आहोत. तर आवळा कँडीचे खूप आपल्या शरीरासाठी फायदेसुद्धा आहेत, ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर बघा, गॅसवरती इथे मी 1-1.5 ग्लास कढईमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी गरम झालं की याच्यावरती आपल्याला एक चाळण ठेवून घ्यायची. चाळणीवरती आपल्याला इथे आवळे अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे. तर 300 ग्रॅम इथे मी स्वच्छ धुवून आवळे घेतलेले आहेत. तर आवळे आपण आता इथे चाळणीवरती ठेवून घेतलेत. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा, याच्यावरती झाकण ठेवूया आणि एक 10 ते 12 मिनिटासाठी छान असे आपण हे वाफवून घेऊया. उन्हामध्ये न वाळवता एकदम सोप्या पद्धतीने आपण इथे आवळा कँडी बनवणार आहोत. तर बघा, इथे चांगले 12 मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आवळ्यावरती अशा पद्धतीने भेगा गेलेल्या आहेत, छान असे हे वाफलेले आहेत. गॅस बंद केला आहे, आपण आता हे काढून घेऊया. एक ताटामध्ये आवळे आपण इथे काढून घेतलेले आहेत. आता हे थोडेसे थंड झाले की आपल्याला अशा पद्धतीने याच्या फोडी करून घ्यायच्यात आणि याच्यामध्ये जी बी आहे ती आपल्याला बाजूला करायची. तर एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारी आवळा कँडी आज आपण बनवत आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. उन्हामध्ये न वाळत घालता एकदम सोप्या पद्धतीने आपण ही तयार केलेली आहे. थंडीच्या दिवसामध्ये आवळा मार्केटमध्ये खूप प्रमाणामध्ये येतो आणि याचे आपल्या शरीरासाठी फायदेसुद्धा खूप आहेत. तर आवळा हा चवीला तुरट आणि आंबट असला तरी आवळ्याचे आपल्याला शरीराला खूप फायदे आहेत. याच्यापासून खूप आजार आपले बरे होऊ शकतात. अशा पद्धतीचा हा आवळा, याचे आपण भरपूर वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो थंडीच्या दिवसामध्ये आणि रोज आपण एक आवळासुद्धा खायला पाहिजे. तर बघा, आता थंड झाल्यानंतर मी संपूर्ण आवळ्याच्या अशा पद्धतीने फोडी करून घेतल्या. याच्यामधल्या बिया आपण साईडला करून घेतल्यात. थंड झाल्यानंतर आपण आता मिक्सरचं भांडं घेऊया आणि हे सर्व फोडी जे आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. तर संपूर्ण आवळ्याच्या फोडी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्यात. आता याच्यामध्ये 1 चमचा इथे मी किसून घेतलेलं अद्रक घालून घेतलं आणि याच्यामध्ये आपण मीठसुद्धा घालून घेऊया. तर बघा, इथे मी चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं आणि 1 चमचा किसून घेतलेलं अद्रकसुद्धा घालून घेतलं. आता याची छान अशी आपल्याला पेस्ट करून घ्यायची. तर बघा, याची जर पेस्ट होत नसेल तर आपण जेवढा आवळा घेतलाय तेवढीच आपल्याला साखरसुद्धा घ्यायची. त्याच्यातली अर्धी साखर तुम्ही अशी पेस्ट बनवताना घालू शकता. तर याच्यामध्ये मी काही मोजून घेतल्या प्रमाणातली काही साखर घालून घेतली आणि छान असं ही अगदी बारीक अशी पेस्ट आपण ही मिक्सरला करून घेतली. बघा, ह्या पद्धतीने याच्यामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. पाणी न घालता तुम्ही साखर घाला आणि छान असं हे बारीक करून घ्या. तर बघा, छान अशी आवळ्याची पेस्ट आपली इथे तयार झालेली आहे. गॅसवरती आता आपण कढई ठेवून घेतली. याच्यामध्ये 1 चमचा तूप घालून घेऊया. सुरुवातीलाच तूप घालून घेतलंय मी, कारण की कढईला ही पेस्ट अजिबात चिकटणार नाही, म्हणून आपल्याला अशा पद्धतीने कढईला तूप असं चोळून घ्यायचं, म्हणजे अजिबात कुठेही डागत नाही आणि ही पेस्ट जी आहे ती अजिबात कढईला चिकटत नाही, हलवायला आपल्याला एकदम सोपं जातं. तूप आपण व्यवस्थित असं कढईला चोळून घेतल्यानंतर बनवून घेतलेली आवळ्याची पेस्ट आपल्याला ह्या कढईमध्ये घालून घ्यायची आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. आता आपण याच्यामध्ये साखर घालून घेऊया. तर 300 ग्रॅम इथे आवळा घेतलाय, 300 ग्रॅम आपण साखरसुद्धा घेतलेली आहे. एक वाटी साखर इथे घातली आणि वरची सव्वा वाटी आपण साखर घेतली होती, तर वरची साखर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. जेवढा आवळा घेतला तेवढीच आपल्याला साखर घ्यायची, म्हणजे खूप छान अशी आंबट गोड चवीची आपली ही कँडी तयार होते. तर बघा आता गॅस कमी ठेवायचा आहे आणि आता साखर विरघळल्यानंतर ही पेस्ट आपली पुन्हा पातळ होणार आहे. कमी गॅसवरतीच आपल्याला ही छान अशी शिजवून घ्यायची. खूप छान आवळा कँडी तयार होते. मुलं जर तसा आवळा खात नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही त्यांना आवळा कँडी नक्की बनवून देऊ शकता. तर बघा सतत आपल्याला हे हलवत राहायचं आहे, म्हणजे कढईला हे अजिबात चिकटणार नाही आणि करपणार सुद्धा नाही. कमी गॅस ठेवायचा आणि सतत आपल्याला असं हलवत राहायचं आहे आणि ही छान घट्ट होईपर्यंत आपल्याला ही शिजवून घ्यायची. आवळ्यापासून आपण खूप पदार्थ बनवू शकतो. आवळा पावडर बनवू शकतो, मुरंबा बनवू शकतो. मुरंबा कसा बनवायचा याचा सुद्धा आपण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केला आहे, तो सुद्धा नक्की बघा. आपण सरबत बनवू शकतो, लोणचं बनवू शकतो, आवळा कँडी बनवू शकतो. खूप सारे पदार्थ थंडीच्या दिवसामध्ये आवळ्यापासून आपण बनवू शकतो आणि आवळ्याचे खूप फायदेसुद्धा आहेत आपल्या शरीरासाठी. तर तुम्ही बघू शकता जवळपास इथे 9-10 मिनटं झाल्यानंतर घट्टसर झालेला आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये 1 टेबलस्पून इतकं कॉर्नफ्लॉवर घेतलं. इथे मी याच्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला पाणी घालायचं आहे. खूप पाणी घालू नका, पातळ होईल मग ते खूप वेळ आपल्याला शिजवत बसावं लागेल. त्याच्यासाठी थोडंसं पाणी घालायचं. ही पेस्ट आपण चांगली मिसळून घेतली आणि ही आता आपल्याला घालून घ्यायची. तर 1 टेबलस्पून इतकंच मी कॉर्नफ्लॉवर घेतले, खूप घालू नका. कॉर्नफ्लॉवर घातल्याने हे छान असं एकजीव होतं आणि छान चवीला लागतं. तर आता याच्यासाठी आपण ही याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालून घेतली. आता कॉर्नफ्लॉवर घालून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपण मिसळून घेतलं. याच्यामध्ये आपल्याला लिंबाचा रस घालून घ्यायचा 1 चमचा इतका. थंडीचे दिवस आहे, आवळा कँडीवरती साखरेचा थर जमायला नको, याच्यासाठी आपण याच्यामध्ये लिंबूसुद्धा पिळून घेतलं. आंबट गोड तुरट अशी चवीची आपली खूप छान अशी आवळा कँडी तयार होते, नक्की बनवून बघा. आता लिंबू आणि आपण याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवरचं पाणी जे घातलं ते पुन्हा एकदा आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा आपण व्यवस्थित अशी पेस्ट एकत्र करून घेतली. हलकासा कलर बदलायला सुरुवात झालेली आहे. हे शिजून घेण्यासाठी आपल्याला जवळपास इथे 15 ते 20 मिनिटं लागतात. कमी गॅसवरतीच आपल्याला ही चांगली घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायची. कढईला कुठे अजिबात चिकटत नाही, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने सतत आपल्याला हलवत राहायची आणि ही घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायची. मुलं जर आवळा खात नसतील तर त्यांना अशा पद्धतीची आवळा कँडी नक्की बनवून द्या. विटामिन सी असतं आवळ्यामध्ये, खूप आपल्या शरीरासाठी फायदे असतात. याने पित्तसुद्धा होत नाही आणि आपल्या चेहऱ्यावरती जर मुरूम फोड असतील तर ते सुद्धा जातात, पोट साफ होतं. पेस्ट छान अशी शिजलेली आहे. इथे मी एक ताट घेतलं, याच्यावरती थोडंसं तूप चोळून घेतलेलं आहे. आपण याच्यावरतीच काढून घेणार आहे, तुम्ही बटर पेपरवरती सुद्धा काढून घेऊ शकता. बघा आता आपण ही पेस्ट या भांड्यावरती काढून घेऊया. तूप चोळून घ्यायचं म्हणजे सहज अशा याच्या वड्या आपल्याला काढता येतात. तर आता संपूर्ण आपण मिश्रण जे आहे ते या ताटावरती घालून घेतलं. आता या उलातणीचं आपण हलकंसं असं एकसारखं पसरवून घेऊया. खूप गरम आहे, हाताला चटका बसेल. तर बघा आता सुरुवातीला आपण उलातणीने आणि चमच्याने असं एकसारखं पसरवून घेऊया. तुम्ही हवा असल्यास बटर पेपरवरती सुद्धा हे काढू शकता. तर बघा आता मी ताटावरती अशा पद्धतीने चमच्याने हे पसरवून घेतलेलं आहे. तर मस्त आवळा कँडी चटपटीत अशी तयार होणार आहे. तर बघा संपूर्ण मिश्रण अशा पद्धतीने आपण पसरवून घेतल्यानंतर मी हाताला अगदी थोडंसं तूप चोळून घेतलं आणि एकसारखं हे थापून घेतलेलं आहे. आता हे जवळपास आपल्याला अर्धा ते पाऊण तासासाठी चांगलं असं सेट होण्यासाठी ठेवायचं आहे.
जवळपास इथे अर्धा पाऊण तास मी हे असं साईडला ठेवलं होतं. आता याच्या वड्या आपण कट करून घेऊया चाकूने बघा अशा पद्धतीने. आणि जर चिकटत आहे असं जर वाटत असेल तर तुम्ही याला पिठी साखर चोळू शकता. आपण जो चाकू घेतलाय ना याला पिठी साखर चोळून घ्यायची, म्हणजे हे अजिबात चिकटत नाही. आपण आता याच्या वड्या कट करून घेऊया. तर मस्त अशी चटपटीत आवळा कँडी तयार होते, मुलंसुद्धा आवडीने खातील. तर बनवायला देखील खूप सोपी आहे. उन्हामध्ये न वाळत घालता आपण मस्त अशी एकदम सोप्या पद्धतीने ही बनवलेली आहे. झटपट तयार झाली, वर्षभर टिकते, अजिबात खराब होत नाही. तर बघा अशा पद्धतीने इथे मी या वड्या कट करून घेतल्या आणि काय करायचं आहे, पिठी साखर करून घेतली. या पिठी साखरीमध्ये आपल्याला अशा बुडवून घ्यायच्या. तर संपूर्ण एक ताटामध्ये मी अगोदर काढून घेतल्या. मस्त अशी आवळा कँडी आपली तयार होते. याच्यावरती पिठी साखर थोडीशी भुरभुरायची, अजिबात चिकटत नाहीत. आणि चाकूला सुद्धा लावून घ्यायची, चाकूला सुद्धा थोडीशी पिठी साखर चोळून घ्यायची, म्हणजे कट करताना सुद्धा अजिबात चिकटत नाही. तर बघा संपूर्ण एक ताटामध्ये आपण सुरुवातीला अगोदर काढून घेतले. मी याच्यावरती थोडीशी पिठी साखर भुरभुरली, अजिबात एकमेकाला चिकटले नाही. मस्त अशी आवळा कँडी आपली तयार होते. आता ही आपल्याला अजून चटपटीत करायची, त्याच्यासाठी पिठी साखरीमध्ये आपल्याला ह्या आवळा कँडीच्या वड्या ज्या आहेत त्या अशा बुडवून घ्यायच्यात, म्हणजे खायला खूप छान लागते. तर बघा अशा पद्धतीने आपण आता संपूर्ण पिठी साखरेमध्ये बुडवून घेऊया, म्हणजे छान असा कडकपणा येतो, अजिबात हातालाही चिकटत नाही आणि खायला सुद्धा खूप छान चटपटीत लागते. तर बघा संपूर्ण इथे आवळा कँडी मी पिठी साखरेमध्ये ना अशा घोळवून घेतलेल्या आहेत आणि मस्त अशी आवळा कँडी आपली चटपटीत तयार झाली. बघा ह्या पद्धतीने वर्षभर टिकते, अजिबात खराब होत नाही. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने आवळा कँडी नक्की बनवून ठेवा. आणि मुलं आहे ना आवळा खात नाही, तर त्याच्यासाठी त्यांना द्यायला ऑप्शन म्हणून खूप छान आहे हे पदार्थ, नक्की बनवा. तर बघा मस्त अशी आवळा कँडी आपली चटपटीत तयार झालेली आहे. तुम्ही साठवून ठेवा, वर्षभर अजिबात खराब होणार नाही. तर बघा आता एक ताटामध्ये मी तुम्हाला काढून दाखवते. एकदम मस्त अशी आवळा कँडी आपली तयार झालेली आहे. थंडीच्या दिवसामध्ये खूप आवळे येतात मार्केटमध्ये, तर त्याच्यापासून तुम्ही भरपूर असे पदार्थ बनवून ठेवू शकता जे वर्षभर टिकतात. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.